तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. थोडीशी वेगळी असं भाजीला काहीच नाही ना, मग ही भाजी नक्की करून पहा. दोन टमाटे पिकलेले मीडियम काप कट करून घेतलेले आहेत. दोन टमाटे कट करून घेतलेले आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आणि मोठे दोन चमचे डाळवा आहेत, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने. आता ह्याला बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाहू शकता इथं बारीक असं दळून घेतलेलं आहे मी. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया किंवा आमटी म्हणू शकता तुम्ही. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तेल टाकू शकता आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त भाजी करू शकता. तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं, म्हणजे मिक्स आहे जिरे मोहरी, ती टाकून घेते. खलबत्त्यात कुटलेला लसण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा. कांदा आता परतून घेऊया तेलामध्ये. कांदा छान भाजलेला आहे, याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकून घेऊया. काही मसाले, गॅस कमी करायचा थोडासा, चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. थोडंसं मी काश्मीरी लाल मिर्च टाकते कलर छान येण्यासाठी. हळद पावडर टाकून घ्यायची आणि थोडासा घरगुती चिमूटभर काळा मसाला. आता हे मिक्स करून घेऊया, म्हणजे तेलामध्ये परतून घेऊया हे मसाले. मी जास्त कोणतेही मसाले वापरलेले नाहीये. आता याच्यामध्ये आपण जे टमाटर मिक्सरमधून काढले डाळवा आणि टमाटर ते टाकून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया थोडं आणि मग आपल्याला पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. असं छान परतून घेतलं ना मसाले छान असे मिक्स होतात. आता एक ग्लासभर पाणी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्स करूया. आता जशी जशी भाजी हे शिजायला लागेल ना छानपैकी दाटसरपणा येतो. आणखीन थोडंसं पाणी ॲड केलं तर चालतं. एक दोन मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं राहिलेलं आहे. मीठ टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि साखर टाके, साखर किंवा गूळ, इथं अर्धा चमचा साखर टाकते मी. गूळ किंवा साखर दोन्ही चालेल. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि छानपैकी याला मिडियम गॅसवर एक दोन मिनटं शिजू देऊया. खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकता इथं दोन मिनटं झालेली आहे. मस्त भाज्या छान शिजून झालेली आहे. भाजीला काहीच सुचत नसेल तर हे नक्की ट्राय करा. आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकूया वरतून आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकूया.
मिक्स करायचं आता. बघा किती सुंदर कलर पण आलेला आहे आणि चवीला पण छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही भाजी आपली तयार आहे किंवा आमटी कोणतंही नाव देऊ शकता याला. ही झटपटीत भाजी इथे तयार आहे. चला मग नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.